सर्वप्रथम आपण ओपन करून घेऊया. ॲप ओपन केल्यानंतर आपल्या कोर्सवर क्लिक करावे. बघा, आता ही जी प्रश्नमंजुषा आहे ही पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्याच्या पहिले एक मधील तीन मधील एक, एक मधील तीन मधील दोन, एक मधील चार, एक मधील पाच, एक मधील सहा आणि एक मधील सात एवढे व्हिडिओ बघावे लागतील. त्यानंतरच पुढची प्रश्नपत्र मंजुषा ओपन होणार आहे. चला प्रश्नमंजुषावर क्लिक करूया. त्यानंतर कंटिन्यू your अटेम्प्टवर क्लिक करूया. लोडिंग होत आहे. बघा, या यामध्ये फक्त दोनच प्रश्न देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक आहे, दैनंदिन वेळापत्रक तयार करण्याचा मुख्य हेतू कोणता? तुमच्यासमोर चार पर्याय देण्यात आलेले आहेत. यामधील आपण जर बघितलं तर तीन नंबरचं जे ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर आपण क्लिक करूया. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, वार्षिक दिनदर्शिका तयार करण्यासाठी काय काय माहीत असणे आवश्यक आहे? तर याचं सुद्धा उत्तर आपल्याला माहीत असण्याला हवे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वर्षात उपलब्ध वेळ, सर्वांगीण विकास कृतींची यादी आणि वार्षिक घडामोडी इत्यादी दैनंदिन वार्षिक दिनदर्शिका तयार करण्यासाठी आवश्यक आहे. ऑप्शन क्रमांक चार. चला क्लिक करूया आपण. यामध्ये दोनच प्रश्न आहेत आणि त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे. उत्तर सेव्ह केले गेले आहे. Submit all and finish. Submit. Loading होत आहे. नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे असंच लोडिंग होईल तुमचं पण. बघा, आपले दोन्ही प्रश्न बरोबर आलेले आहेत. फिनिश इथे दाखवण्यात आलेलं आहे. याच्यावर जर क्लिक केलं तर बघू शकता तुम्ही दोनपैकी दोन गुण आपल्याला मिळालेले आहेत. याच्यापेक्षा जास्त प्रयत्नांना परवानगी नाही, त्यामुळे एकाच प्रयत्नात तुम्हाला हे अटेम्प्ट करायचे आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे तुमच्यासाठी स्पेशल. असेच सर्व प्रश्नांची उत्तरे मी व्हिडिओद्वारे तुम्हाला पोहोचवेल. आपल्या इतर सेविकांना सुद्धा याच याची पूर्वकल्पना द्यावी. आपण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचावा, शेअर करावा, त्यांनी समोरच्यांना शेअर करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आनंदी राहा. धन्यवाद.